हॅलो फ्रेंड, नमस्कार. मी शोभा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Askar shobha आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे गुढीपाडवा. तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळी सकाळी मी लवकर रांगोळी काढून घेतली होती. हे बघा, गुढीपाडव्याची छोटीशीच रांगोळी काढली होती, जास्त मोठी नव्हती काढली. हे मी बाहेर काढली होती आणि जिथं मला गुढी उभारायची होती तिथं पण मी एकदम छोटीशी अशी रांगोळी काढली. त्याच्यानंतर मी रेडी झाली. हे बघा, मी कश अशा प्रकारे रेडी झालेली आहे. तुम्हाला जर माझी साडी आवडली असेल, ॲक्च्युली ही माझी साडी नाही आहे, ही माझ्या आईची साडी, ती पंचवीस वर्ष जुनी साडी आहे. मला खूप आवडली म्हणून मी ही साडी मी माझ्या आईने मला आता देऊनच टाकली, हे घेऊन जातो आता, म्हणून मी आज तिला गुढीपाडव्याला घातली. हे बघा, इकडं मी आता मला गुढी उभारायची होती म्हणून मी पूजेचं ताट काढून घेतलं होतं. इकडं गुढीला लावायला ओलं कुंकू, त्याच्यानंतर इकडं निंबाचा डकसा, आंब्याची पानं, हळद कुंकू सगळं हे तांब्याला लावायचं घेऊन ठेवलेलं होतं. आता आपण तयारीला लागूया. त्याच्यानंतर मग मी दरवाजाला अगोदर निंबाचा आणि आंब्याचे पानं लावून घेतले होते. हार पण लावला होता, पण हारचा व्हिडिओ नाही आहे, त्याच्यामुळे मी माझ्याकडनं हे काही लावलं जात नव्हतं, म्हणून मी माझ्या भाऊची हेल्प घेऊन हे लावून घेतलं होतं. चला तर मग आता आपण पूजा करून घेऊया.
गुढीची.
हे बघा, माझं ताट तर रेडीच होतं, कारण मी ताट रेडी करून मी हार लावायला गेली होती दरवाजाला. माझं हे बघा किचनवरती केवढा पसारा पडला होता, तो मी राहू दिला. अगोदर पूजा करायला घेतली आणि विशेष म्हणजे मी काठी विसरून गेली होती घरामध्ये. मग मी गार्गीला काठी आणायची सांगितली होती. हे बघा, माझी एकदम सिंपल अशी छोटीशी एवढी पूजा, अशी काही मोठी पूजा नाही राहत. हे बघा, मी अगोदर तांब्याला तांब्यावरती स्वस्तिक काढून घेतलं होतं, कारण प्रत्येक वेळेस स्वस्तिक काढणं काढून घेते ओल्या कुंकाने, कारण ते लवकर पुसत नाही. सुक्या कुंकाने जर लावलं तर ते कुंकू काही लागत नाही व्यवस्थित, त्याच्यासाठी मग मी वेगळं वाटीमध्ये ओलं कुंकू तयार करून घेते. त्याच्यानंतर मग मी ओल्या कुंकाने पूजा करून घेतली आणि नंतर मग मी बाम कापड घेतला. हे माझं नवीन म्हणजे मी पीस आणलं होतं त्याला, कारण जी साडी होती ती मी एक वेळेस घातली होती, त्याच्यामुळे मग मी ती साडी काही यूज नाही करू शकत होती. मग मी नवीन जे पीस होतं माझं ते मी यूज केलं होतं, कारण नवीनच लावतं ना. त्याच्यानंतर मग मी आंब्याचे आणि लिंबाचे पानं घेतले होते लावायला. आणि हा हार बघा माझा खूप म्हणजे असं उल निघ बा उलटं उलटं जात होता, सरळ राहतच नव्हता. त्याच्यानंतर मग मी ते व्यवस्थित पॅक करून घेतलं. नंतर मग मी गाठी पण लावून घेतली आणि गाठी लावल्यानंतर आम्ही दोघांनी मिळून, मी आणि माझ्या मिस्टरांनी मिळून गुढी उभारली होती. हे बघा, अगोदर मी हे व्यवस्थित बांधून घेतलं होतं की जेणेकरून ते पडायला नको, नाहीतर बऱ्याच वेळा हे लवकर लगेच असं निघून जातं, कारण की ते एवढं धागा वगैरे काही एवढा पॅक नाही राहत. हे बघा, माझ्या मिस्टरांनी पण मला गाठ ग गुढी उभारायला थोडी हेल्प केली होती.
अशा प्रकारे आम्ही गुढीची दोघांनी मिळून पूजा केली होती. हे बघा, ही माझी एकदम सुंदर आणि क्यूट अशी गुढी. त्याच्यानंतर मी गुढीला व्यवस्थित जागेवरती ठेवलं आणि नंतर मग पूजा करून घेतली होती. तुम्ही कशा प्रकारे गुढी उभारता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला माझी गुढी उभारण्याची पद्धत आणि पूजा आवडली का हे पण तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला माझी ही पूजा कशी आवड कशी वाटली ते पण तुम्ही मला सांगा. आणि आपल्या चॅनलला लवकरात लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मग मी पूजा करून घेतली, गुढीला ओवाळून घेतलं आणि हे सगळं झाल्यानंतर थोडे आम्ही सगळ्यांनी मिळून व्हिडिओ काढला होता आणि उशीर होत होता, मग मी लगेच स्वयंपाकाला पण लागले. हे बघा, आमच्या इथं पुरणपोळी, आम कटाची आमटी, भजी, आमरस एवढं सगळं रेडी होतं आणि श्रीखंड होतं म्हणून मी थोड्या पुऱ्या पण बनवल्या होत्या. हे बघा पुरणपोळी. नंतर मग मी नैवेद्य घेतला आणि हो गुढीपाडव्याचं त्या आपण गुढी उभारली होती त्यांना नैवेद्य ठेवलं होतं. आमच्या इथं असं नैवेद्य दाखवतात. हे बघा, अशा प्रकारे मी नैवेद्य गुढीला दा दिलं होतं. अशा प्रकारे आम्ही गुढीपाडवा सेलिब्रेट केला. आमचा गुढीपाडवा आता सेलिब्रेट झाला आहे. गुढी दाखवते मी तुम्हाला एक मिनटं. जर तुम्हाला आपला गुढीपाडवाचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा, ही आपली गुढी. चला तर मग आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Please like, share and subscribe. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.